आई मरगू माता, दगाई माता आणि तमाम असणाऱ्या काळूबाई माता आणि गणपती बाप्पा या आपल्या श्रद्धास्थानांना सुरुवातीला मी वंदन करतो आणि त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी होळकर, लहुजी बाबा साळवे या समाज तमाम महापुरुषांना मी सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो, त्यांच्या विचारा विचारांना सलाम करतो. आणि आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा मधून आपल्या सर्वांचे जवळचे झुंजार कार्यकर्ता, झुंजार उमेदवार अविराजे भोसले, अविनाश दत्तात्रय भोसले यांच्या प्रचाराच्या नारळासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे मनस्वी आभार मानतो. या बांधवांनो, आम्ही पोरं सगळी तुमच्यासारखीच पोरं आहे. म्हणजे आवीचं कुटुंब, माझं कुटुंब, आम्ही सगळी गरीब माणसं आहे, लक्षात ठेवा. आम्ही काय कुठल्या प्रस्थापितांच्या आणि फार मोठ्या घरामध्ये जन्माला आलेली लोक नाहीये, लक्षात घ्या. आम्ही पण गरीब घरात जन्माला आलेली पोरं आहे. आम्ही जे या ठिकाणी गावामध्ये, गावगाड्यामध्ये राहत असताना गोरगरिबांच्या बाबतीत होणारा अन्याय आम्ही उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. ठराविक लोकांचं असणारं राज्य आणि इतर लोकांना असणारी गुलामगिरीची वागणूक ही आम्ही सगळ्यांनी बघितलेली, अनुभवलेली. आम्ही स्वतः त्या सगळ्या अनन्वित कष्ट आणि यातना भोगलेल्या आहेत. या सगळ्याला उत्तर म्हणजे काय आहे, तर या सगळ्याला उत्तर आहे की आपण राजकीय दृष्ट्या सक्षम झालं पाहिजे. म्हणजे राजकारणामध्ये ज्या वेळेस आपण उतरतो त्यावेळेसच आपल्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती सुटू शकतात. हे तमाम सगळा अभ्यास केल्यानंतर ना आम्हाला समजलेलं आहे. आज अविनाश जो आहे तो अनेक दिवसांपासून तुमच्या सगळ्यांची कामं या ठिकाणी करतोय, बरोबर आहे. आणि गरीब घरातला पोरगा आहे, लहान असताना त्याचे वडील वारले, मला माहिती, त्याला कळत पण नव्हतं. तो बाहेर मला वाटतं ट्रकवर गेला होता त्यावेळेस त्याचे वडील वारलेले. म्हणजे फार लहान वयात मोठा आघात अविनाशनी सहन केलेला आहे, परंतु तो परिस्थितीला डगमगला नाही. त्या दिवसापासून ते आजचा दिवस असेल, आज तागायत तो गावगाड्यातल्या गरीब पोरांसाठी, गरीब कुटुंबांसाठी रात्रंदिवस झगडत असतो. माझा अविनाश भोसले आज तुमच्या सगळ्यांच्या लेकरा बाळांच्या कल्याणासाठी या प्रभागामधून तुमचा उमेदवार, घरातला उमेदवार म्हणून उभा राहिलाय, बरोबर आहे का नाही?
मग आता आपली जबाबदारी फार मोठी या ठिकाणी, तुमची जिम्मेदारी सगळ्यात मोठी लक्षात घ्या. इथल्या गोरगरीब नागरिकांची जिम्मेदारी फार मोठी. पुढचा विरोधी उमेदवार हा सधन घरातला उमेदवार आहे. फार मोठं लढत जे आहे ते आता या निवडणुकीच्या निमित्ताने होणार आहे. मग आता जिम्मेदारी तुमची सगळ्यात मोठी आहे की तुम्हाला कुणाला मत द्यायचंय, प्रस्थापित उमेदवाराच्या बाजूला उभं राहायचंय का विस्थापित असणारा गरीब कुटुंबातला अविराज आहे, अविनाश भोसले याच्या पाठीशी उभं राहायचंय. ही जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतो. लक्षात ठेवा, बंड करणाऱ्याचाच आवाज होतो, बंड करणाऱ्याचंच नाव घेतलं जातं. आणि अविनाश भोसलेंनी तुमच्या जीवावरती हे प्रस्थापितांच्या आणि घराणेशाहीच्या विरोधात बंड पुकारलेलं आहे. ते काय म्हणतो नेहमी की मला या सगळ्या गोरगरिबांचा पाठिंबा आहे. गावामध्ये अभिमानाने सांगत असतो की गो गोरगरीब पोरं माझ्या पाठीशी आहेत, गोरगरीब जनता माझ्या पाठीशी आहे.
अविराज आले तिथं. हो, थांबलेत आपले आमचे पोरं आले. या की इथं.
हा आवाज तो कुणाच्या जीवावर काढतो?
हो, लक्ष ठेवतो की.
तुमच्या सगळ्या नागरिकांच्या जीवावर गावामध्ये काढतो.
कुठं आहे?
मग आता तुमची जबाबदारी का नाही त्याच्या मागे उभं राहायची?
करतो की ते सांग.
माझं सगळ्यांना आव्हान आहे, लक्षात ठेवा. शहीद आझम भगतसिंग काय म्हणतात? शहीद आझम भगतसिंग म्हणतात की जो गलत है उसका विरोध सीना ठोक के करो. काय म्हणतात? जो गलत है उसका विरोध सीना ठोक के करो, दुनिया आपको बागी कहेगी लेकिन गुलाम नहीं. तर अशा पद्धतीचा आमचा उमेदवार आहे. हा बागी आहे पण गुलाम होणार नाही आणि त्याच्या लोकांना सुद्धा, जनतेला सुद्धा गुलाम होऊ देणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि त्याला प्रचंड अशा बहुमताने सगळ्यांनी विजयी करावं. त्यांची निशाणी काय अविनाश भोसलेंची? जग आहे. आता मी घोषणा देईल, त्याच्या पुढे तुम्ही म्हणायचे, मी म्हणणार आहे निवडणुकीसाठी आम्ही सजग, तुम्ही म्हणायचं मतदान करणार पाण्याचा जग. निवडणुकीसाठी आम्ही सजग, मतदान करणार पाण्याचा जग.
मतदान करणार पाण्याचा जग.
निवडणुकीसाठी आम्ही सजग, मतदान करणार पाण्याचा जग.
मतदान करणार पाण्याचा जग.
निवडणुकीसाठी आम्ही सजग, मतदान करणार.
मतदान करणार पाण्याचा जग.
धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय भारत.
गरजणाऱ्या त्या वाघाची तुझी रे चाल आहे, तुझी रे चाल आहे, तुझी रे चाल आहे. शमशेर ही मनगटाची ही छाती ढाल आहे, ही छाती ढाल आहे, ही छाती ढाल आहे. रक्षेसाठी अहिंसे भरती, रक्षेसाठी अहिंसे भरती, उचल तू तलवारी अरे क्रांतिगिरीला संपव आता, दाखव भीमगिरी.